आमचे बंधू अनिकेतभाई तटकरे तसेच या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने तरुणांचं नेतृत्व करणारे, महिला भगिनींचा आधार म्हणून काम करणारे, आपल्या सर्वांचे लाडके आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मला एक संकल्पना सुचली की आम्ही या मुलांना काहीतरी देण्यासाठी आजला दिवाळी आहे, दिवाळीची भेट म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तसेच या विभागाकडून मी सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या मुलांना पुन्हा फुलाची पाकळी आपला छोटंसं गिफ्ट म्हणून स्वीकारा.
विधान परिषदचे आमदार अनिकेतभाई तटकरे, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने शिळफाटा येथील शाळेमध्ये वाढदिवस विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून, साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला आहे. या वाढदिवसानिमित्ताने खोपोली शहरातील माजी नगराध्यक्ष सुनीलभाई पाटील, शिळफाटा येथील सामाजिक कार्यकर्त्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी सुरेखाताई खेडकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं आहे.
आपल्या आदरणीय नेत्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या हस्ते आमच्या ताईंनी हा कार्यक्रम राबवला आहे. नक्कीच या मुलांकडनं एक अपेक्षा असते तर त्यांना कुठेतरी आपण प्रोत्साहित करावा. जसं आमच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं कुकुरत्यांनी की बाबा आपल्याला त्यांना जे काही मिळणार आहे त्यांना ताईंना म्हणत टिफिन द्यायचं, परंतु त्यांनी सांगितलं बाबा आम्हाला प्लेट म्हणजे जो काय आपला या ठिकाणी भोजन दिला जातो किंवा डबे आणले तर ते प्लेट असेल तर चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांचा नाश्ता असेल, जेवण असेल ते करता येईल. आणि अतिशय मग भाऊंच्या माध्यमातून आमच्या सुधाकर भाऊंच्या इथं उपम्यांचे पाकिट आणले, त्याचबरोबर सगळं खाऊ वाटप असेल, शैक्षणिक साहित्य असेल.
हा मुलांना मिळाल्यानंतर त्यांचं देखील त्यांच्याकडे देखील आम्ही अपेक्षा करतो, आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगल्या गुणांनी पास झालं पाहिजे, आपला देखील सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या आमची अपेक्षा नेहमीच राहिली. शेवटी ही ज्या शाळेमध्ये हा वाटप होतोय या शाळेची खऱ्या अर्थाने जडणघडण किंवा ही जी शाळा उभारण्यामध्ये आपला जो काही वाटा आहे तो मग पहिली जी शाळा इतिहासात एक नंबरपासून जी आपण सुरुवात केली होती ती ह्या शाळेपर्यंत या अनेक शाळा आपण उभारल्या माझ्या नगराध्यक्षाच्या कालखंडामध्ये, त्याच्यामध्ये ही शाळा होती. आणि माझं म्हणणं आहे की ह्या शाळेमध्ये चांगले विद्यार्थी घडले पाहिजे. पण मला सांगायला.
त्यांनी सुरेखाताईंनी परवाच सांगितलं होतं की आम्ही असं असं एक कार्यक्रम करतोय, तुम्हाला सर्व टिफिनची त्यांचा एक हे होत, तुम्ही त्याबद्दल मागणी केली, ती मागणी या ठिकाणी त्यांनी पूर्ण केली. सुरेखाताईंनाही या पक्षातर्फे ज्या त्या काम करतात नेहमीच आघाडीवरती असतात, त्या ठिकाणी तुमच्या ह्या विभागात सुद्धा त्या काम करत असतात. त्या काम करत असताना त्यांनी या शाळेमध्ये शिक्षक दिनानिमित्त सुद्धा मला त्यावेळेस ह्या शाळेमध्ये पहिल्यांदा कधी आपलं वाटप होईल हे त्याच्या मा मागे लागलेले असतात. मोहनजी केदार पण त्यावेळेस होते, त्यावेळेस पण या शाळेला भेट दिली होती. त्यावेळेस आपण तो शिक्षक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी केला होता. असेच अनेक उपक्रम या ठिकाणी आपल्या खोपोली शहरातच नाही तर पूर्ण कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये भाऊंच्या वाढदिवसानिमित्त चालू आहेत आणि होत राहतील. आणि सर्वांना या ठिकाणी भाऊंच्यातर्फे एक सुगंधी उठणे जे आपण दरवर्षी वाटत असतो तेही या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. आणि परवा सतरा तारखेला भाऊंचा वाढदिवस सोहळा हा संध्याकाळी पाच वाजता हॉटेल रेडिसन ब्लू इथे साजरा होणार आहे. तरी त्यानिमित्ताने तुम्हाला मी आमंत्रणही या ठिकाणी देतो आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो मुलांचं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.